हाय, शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी नीस आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आता मी आहे ठाणा स्टेशनला आणि इथून मला जायचं बाहेर, दाखवतो मी. हाय ठाणा स्टेशन. ठाणा स्टेशनची सकाळ बघा मित्रांनो, किती सकाळ झाली तरी पण किती गर्दी असते इथे. आता आपण आलोय तलाव पल्लीला, तलाव पल्लीला जाऊया आपण. ठाण्याच्या तलाव पल्लीला जातो. हे बघा, मच्छी पण आहे वाटतं इथे, बोटिंगचं पण आहे इथे. हे बघा, म्हणजे थोड्या वेळाने चालू होतं दहा अकराच्या नंतर. म्हणजे ते एक मंदिर आहे पाण्यात. मला भाजी मार्केट दाखवतो इथला. सकाळच्या भाज्या किती येतात ताज्या एकदम. हे बघा, मार्केट बघा ते फुल भरलाय.
कार्टे बघा किती आहेत. गावी असे फ्री भेटतात, इकडे दहा रुपयाला एक. चहा पिऊया मस्तपैकी. हा ठाणा स्टेशन आहे इकडून, मस्त आहे चहा. हा मित्रांनो, आपण आलो वाशी स्टेशनला नाश्ता करायला प्रेमसागर डोसामध्ये. आता बघू आता काय नाश्त्याला भेटतोय, डोसा ऑर्डर करू. मित्रांनो, आपण मागितले मसाला डोसा, खाऊन बघूया. सांबार तर ओके आहे, मसाला वगैरे. चटणी बघूया, चटणी छान आहे. भाजी बघा. आपण मागितले फिल्टर कॉफी, बेस्ट आहे. मित्रांनो, आपण आलो हॉटेल माऊलीला, वाशीला, सेक्टर एकोणीस. हा बघा.
तवा पापड बोलतो मटन थाळी आणि माझ्यासमोर चिकन, तांबडा पांढरा रस्सा पिऊन बघ. ताटात आहे मटन आहे, वडे आहेत, खिमा आहे, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि सोलकढी आणि पापड आहे आणि कांदा लिंबू. खाऊन बघतो. शिजला मस्त आहे. मित्रांनो, राईससोबत मटन छान लागतं, खाऊन बघा. मटन शिजलाय पण चांगला, छान लागतं. माऊली हॉटेलचं जेवण एक एक नंबर आहे, अप्रतिम आहे. आमची दुसरी वेळ आहे. मी काय ब्लॉग करायचो नाही, आता ब्लॉग करतो. मित्रांनो, आपण आलेलो वाशीला. माझ्या मित्राचं माझं काम होतं आणि भूक पण लागलेली खूप. मग हॉटेल माऊलीला जेवलो, हॉटेल माऊली. आणि इथलं जेवण पण खूप अप्रतिम होता. म्हणजे मटन थाळी आणि चिकन थाळी मित्रांनी घेतलेली. आणि हॉटेल माऊलीचा मी तुम्हाला ॲड्रेस देतो आणि सांगतो पण है ना, डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि सांगतो. वाशी नाईन्टीन डी सतरा प्लाझा. हा बघा, कोणाला यायचं असेल तर येऊ शकता इथे, चांगलं जेवण मिळतो. मी सेकंड टाईम आलो आहे, मला माहिती आहे इथलं जेवण कसं आहे. ठीक आहे, आता भेटूया थोड्या वेळाने, जातो ठाण्याला आणि तिथूनच बोलतो. मित्रांनो, आपण चाललो होतो वाशी स्टेशनला. ट्रॅफिक भाव किती आहे. मित्रांनो, आपण पोहोचलोय वाशी स्टेशनला. हां, इनऑर्बिट मॉल.
मित्रांनो, दिवाळी दोन दिवसावर आले आणि ठाणा स्टेशनला बघा गर्दी बघा, दाखवतोय बघा. गर्दी आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे इथे ठाण्याला. व्हिडिओ तर इथं थांबवतो, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय.